विंचूरला कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयामध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मधील नवीन विद्यार्थ्यांचं मोठ्या उत्साहामध्ये स्वागत करण्यात आलं. यावेळी ढोल, ताशा आणि लेझिमच्या गजरामध्ये त्यांची मिरवणूक काढण्यात येऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं. मोफत पाठ्यपुस्तकं आणि उपयोगी शैक्षणिक साहित्याचं वाटप यावेळेस विद्यार्थ्यांना केलं. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य एन ई देवढे यांनी मागील शैक्षणिक वर्षातील विविध उपक्रम, स्पर्धा परीक्षा, दहावी बारावीच्या बोर्ड परीक्षा याविषयी मार्गदर्शन केलं. यशस्वी विद्यार्थ्यांचं यावेळेस अभिनंदन करण्यात आलं. नवीन शैक्षणिक वर्षासाठी सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी विद्यालयाच्या स्थानिक सल्लागार समितीचे अध्यक्ष पंढरीनाथ दरेकर, जगदीश चौघाले, अण्णा दरेकर, पुल विद्यालयाचे पर्यवेक्षक झोपळे के चीफ, सर्व विद्यार्थी, शिक्षक, पंचक्रोशीतील शिक्षणप्रेमी नागरिक, पालक यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक संस्थेचे life member R K Chande यांनी केलं, तर विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक व्ही सी भोसले यांनी आभार मानले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.